नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत कालपासून जे फॉर्म Pending होते ते सर्व फॉर्म अप्रूव्ह होणे चालू झाले आहेत. जे फॉर्म तुम्ही काल जरी <clears throat> भरले असतील ते फॉर्मसुद्धा त्याच दिवशी अप्रूव्ह होणे चालू झाले आहेत. तर काही काहींचे फॉर्म अजून पेंडिंगमध्ये आहेत, काही काहींचे फॉर्म Reject झालेले आहेत. तर आज या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत की का फॉर्म आपले Pending आहेत, का फॉर्म आपले Reject होत आहेत आणि का फॉर्म आपले जे आहेत रिसबमिटमध्ये जात आहेत. तर रिसबमिट, Reject, अप्रूव्हल, Pending ह्या सर्व विषयांवर आज या व्हिडिओमध्ये आपण लाईव्ह माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. सर्व लोक व्हिडिओ निम्म्यात पाहतात आणि कमेंटमध्ये प्रश्न विचारतात, सर असा प्रॉब्लेम आहे. तर असं करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तर या व्हिडिओमध्ये भेटून जाईल. त्याचबरोबर जर आपण आमच्या चॅनलवर नवीन आला असाल तर सर्वात प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की नवीन विषयावर, नवीन कंटेंटवर आणि नवीन योजनांवर रोज आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड होत राहतात आणि आपण आपल्या सोप्या भाषेमध्ये तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करतो की कशा प्रकारे कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. तर हा व्हिडिओ आपल्या मित्र फॅमिलीमध्ये आणि रिलेटिव्हमध्ये नक्की शेअर करा आणि चॅनलला 100% सबस्क्राईब करा. तर पुढे जाण्याआधी आपण पाहूया, आपण या वेबसाईटवर आलेलो आहे, लॉग इन केलेलं आहे. तर आपण ॲप्लिकेशन सबमिटेडमध्ये जाऊया आणि या ठिकाणी पाहूयात की सर्वच फॉर्म आहेत जे अप्रूव्ह झाले आहेत. हे पाहण्यास भेटते आपल्याला की सर्वच फॉर्म आहेत ते अप्रूव्ह झाले आहेत. हे बघा, सर्व फॉर्म अप्रूव्ह झाले आहेत. मी जेवढे फॉर्म भरले होते त्यातील काही फॉर्म जरी सोडले तर सर्वच फॉर्म अप्रूव्ह झाले आहेत. तर तुमचंही ते असं दाखवत असेल तर काही टेन्शन नाही. अप्रूव्ह झाल्यानंतर आपल्याला काही करायचं नाही. काय फॉर्म Pending आहेत त्याचेही रिझन आपण पुढे पाहणारच आहोत. तर पाहूया, हा हेच नाही, पुढे पण पहा काय ड्राफ्टमध्ये गेले. ड्राफ्टमध्ये खूप लोकांचा प्रश्न आहे की ड्राफ्टमध्ये गेल्यानंतर काय करायचं? काही नाही करायचं. ड्राफ्टमध्ये तुम्ही जो पहिला फॉर्म भरला होता तो ड्राफ्टमध्ये जातो, तो तसाच राहू द्यायचा, काही फरक पडत नाही त्याला. तुमचा दुसरा फॉर्म नक्कीच अप्रूव्हल होईल. तर ड्राफ्टमध्ये जे फॉर्म गेलेले आहेत ते तसेच असू द्या, काय प्रॉब्लेम नाही त्याला. त्यानंतर पाहूया पुढचा पण पेज. हा, हे एक फॉर्म आपला रिसबमिटमध्ये गेलेला आहे. जेवढे फॉर्म भरले त्यातले काही ते थोडेसे प्रमाणात फॉर्म जे आहेत ते पेंडिंगमध्ये आहेत, तर एकच फॉर्म आहेत, एक किंवा दोन असतील जास्तीत जास्त, ते फॉर्म रिसबमिटमध्ये आहेत. तर रिसबमिटचं कारण काय आहे, तर यांचे जे डिटेल आहेत ते मिसमॅच आहेत. नाव आणि काय डिटेल असते त्यांचे मिसमॅच होतात. आधारवरले नाव आणि त्यांचे ते रेशनिंग कार्डवरले नाव यामध्ये तफावत आहे. मी ओपन करून दाखवलं असतं, पण काय आहे, यूट्यूबच्या कम्युनिटी गाईडनुसार एक आपण पाठीमागं व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये आपण हे स्टेटस ओपन करून दाखवलं होतं आपल्याला, पण यूट्यूबने तो व्हिडिओ आपला डिलीट केला. त्यामुळं आज तर आपण सगळं ओपन करून नाही दाखवत कोणाचंही स्टेटस. तर फक्त आपल्याला दाखवणार आहेत की रिसबमिट का, रिसबमिटचं कारण मी सांगत आहे, त्यांचे मॅच होत नाहीत नेम आणि रेशनिंग कार्डवरले नेम आणि त्यांचे आधार कार्डवर नेम. तर त्यासाठी त्यांना पुढं प्रोसेस सांगितले आहे मी. तुम्हाला पण असा प्रॉब्लेम येत असेल तर तुम्हालाही त्याबद्दल डिटेलमध्ये माहिती देईन, आपल्याला कॉन्टॅक्ट करा.
नेक्स्ट पेजमध्ये पण आपण बघूया. बघा, सर्वच नेक्स्ट पेजमध्ये भरपूर फॉर्म भरले आहेत, त्यातले जवळजवळ सगळेच फॉर्म अप्रूव्ह झाले आहेत. तर यामध्ये काही लोकांचे असे क्वेश्चन आहेत की आमचे फॉर्म पेंडिंगच का दाखवतात अजून? तर पेंडिंग असण्याचे कारण असं आहे की घाबरून जाण्याची काही चिंता करण्याची, घाबरून जाण्याची काही गरज नाही. आपला फॉर्म हे एक दिवसात किंवा आज म्हणलं तरी अप्रूव्हल होऊ शकतो, कारण की कालपासून अप्रूव्ह होण्याची प्रोसेस एवढ्या स्पीडमध्ये होते ना, जे फॉर्म ज्या दिवशी भरले आहेत त्या दिवशी पण फॉर्म अप्रूव्हल होत. काल मी 4 ते 5 फॉर्म भरले, त्यातील पाचचे पाचही फॉर्म अप्रूव्हल झाले. एवढ्या स्पीडमध्ये अप्रूव्हलची प्रोसेस चालू आहे. पण तुम्ही काय करताय, डॉक्युमेंट चुकीचे अपलोड करताय, चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरत आहे, त्यामुळे तुमचं फॉर्म अप्रूव्ह व्हायला पेंडिंग अप्रूव्ह होत नाही, रिसबमिटमध्ये जात आहे. रिसबमिटमध्ये जरी फॉर्म गेला तर लगेच तुम्ही तो एडिट करा, एडिटचं ऑप्शन येत आहे समोर, त्याला लगेच एडिट करा. दुसरी गोष्ट म्हणजे असे आहे की ज्यांचे फॉर्म रिजेक्ट होत आहेत, तर असे आपल्यासमोर अशी एक केस आली, ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले आहेत तर त्यांना रिझन काय दिलं की त्यांचे फॅमिलीमध्ये मेंबर गव्हर्नमेंट सर्वेमध्ये आहेत. तर असा कोणीही फॅमिलीमधील मेंबर त्यांचा गव्हर्नमेंट सर्वेमध्ये नसताना त्यांचा चेकमध्ये हा इश्यू आला होता की त्यांना गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये फॅमिली मेंबर असल्यामुळं त्यांचा फॉर्म रिजेक्ट केला होता. आणि असे झालेले फॉर्म रिजेक्ट झालेले फॉर्म परत एडिट पण करता येत नाहीत, हा मोठा प्रॉब्लेम आहे. तर त्यांना अशा लोकांनाही चिंता करण्याची गरज नाही, कारण की काही दिवसानंतर हे सगळे फॉर्म जे रिजेक्ट झाले ते सगळे फॉर्म रिचेकिंग होणार आहेत. रिचेकिंग झाल्यानंतर जर 100% तुमचा जर काही प्रॉब्लेम नसेल, जेन्युन असेल तुमची ज्या माहिती, तर तुमचा फॉर्म 100% अप्रूव्ह होईल, काही प्रॉब्लेम नाही. नाही काय झालं तर आपल्याशी कॉन्टॅक्ट करा, आपण तुम्हाला हेल्पलाईन नंबर त्यांचे प्रोव्हाइड करू, त्यांच्याशी चॅट करा, कॉन्टॅक्ट करा, त्यांच्याशी बोला. नाहीतर आपले फॉर्म जिथे चेक होतात, डिस्ट्रिक्ट लेवलला चेक होतात, विलेज लेवलला चेक होतात, त्यांच्याशी आपला फॉर्म कोठे कोठे रिजेक्ट झाला हे पहिल्यांदा स्टेटसमध्ये पहा, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि तुमची माहिती पूर्णपणे त्यांना तुमची डिटेल द्या. आपला फॉर्म रिजेक्ट झाला नाही पाहिजे एवढी दक्षता ठेवू आपण. तर व्हिडिओमध्ये आपण एवढंच पाहिलं की अप्रूव्हल होण्याची प्रोसेस खूप स्पीडमध्ये झाली. रिजेक्ट होण्याचे कारण बघा, रिजेक्ट म्हणजे पूर्णपणे रिजेक्ट, अप्रूव्हल ग्रीनमध्ये येते तिथं रेड जर रिजेक्ट आला असेल तर तो फॉर्म एडिट करता येत नाही. या ठिकाणी रेड रिजेक्ट आला असेल तर तो फॉर्म एडिट करताच येत नाही. पण या ठिकाणी रिसबमिट आला असेल तर तो फॉर्म एडिट करू शकता. तो फॉर्म एडिट केल्यानंतर थोड्याच वेळानंतर तास 2 तासात तुमचा फॉर्म अप्रूव्हल होऊन जातो. तर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.